मला सांगायला अतिशय आनंद होते की आजपासून आपण कोकण मंडळच्या दोन हजार चोवीसच्या एक लॉटरी आपण आजपासून गोलाईव्ह करतोय, ज्यामध्ये प्रामुख्याने वीस टक्के अंतर्गत पाचशे पासष्ट घर, पंधरा टक्के अंतर्गतमध्ये तीन हजार दोन घरे, पन्नास टक्के स्कीम अंतर्गतमध्ये एक्केचाळीस घरे आणि म्हाडाच्या कोकण मंडळच्या तर्फे स्वतःवरून बांधण्यात आलेल्या घरापैकी शिलदोन, चितलसर, पत्रकार, टी व्ही जे, कावेसर, हिरा रोड आणि बालकुम आणि ह्याशिवाय इथे एक हजार सहाशे सत्याहत्तर घरे आणि सिंधुदुर्गमध्ये सत्याहत्तर प्लॉट अशा एकूण आपण पाच हजार तीनशे बासष्ट एवढं आपला ज्या त्यापैकी पाच हजार दोनशे पंच्याऐंशी सदनिका आणि सत्याहत्तर प्लॉट याची आपण आज गो लाईव्ह करत आहोत. याच्या आजपासून ह्याची जी आहे अर्ज करण्याची तारीख सुरुवात होतात आणि अर्ज करण्याची जे शेवटच्या तारीख आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे आणि ह्याच्या जे आपण ड्रॉ काढणार आहे लॉटरीच्या अन्वये ते तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस होईल. माझा सर्व नागरिक कोकण मंडळमध्ये, मुंबईमध्ये आणि एम एम आरमध्ये त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी या लॉटरीच्या त्यांनी जास्तीत जास्त फायदा घ्यावे आणि ह्यामध्ये त्यांनी अर्ज करावे. आणि विशेष करून हे आपला लॉटरी सिस्टम जे आहे ते अतिशय पारदर्शक आणि I H L M S two point zero अंतर्गत असल्यामुळे ज्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या मानवी हस्तक्षेपच्या मुभा नाही किंवा त्यामध्ये कोणी पण ह्यामध्ये इंटरसेप्ट करू शकत नाही किंवा इंटरव्हीन करू शकत नाही. त्यामुळे कोणी पण तर आपल्याला म्हाडाच्या घर तुमच्या लॉटरी लागण्यामध्ये आम्ही तुम्हाला सहकार्य करू किंवा आम्ही तुम्हाला लॉटरीमध्ये तुम्हाला घर भेटेल असा तर कोणी आश्वासन देत असेल किंवा आपला असा तर प्रकारच्या फसवणूक करत असेल तो त्याच्या बली पडू नका. उलट असा तर कोणी आपल्याला म्हणत असेल तो त्यांच्या संदर्भामध्ये योग्य ते पोलीस स्टेशनमध्ये आपण तक्रार नोंदवा आणि तसेच म्हाडाच्या पण सेंट्रलाइज ऑफिसमध्ये आपला तक्रार नोंदवा. एकदा पुनश आजपासून आपला कोकण मंडळच्या पाच हजार तीनशे बासष्ट सदनिका आणि प्लॉटच्या आपण गो लाईव्ह करत आहोत. त्याबद्दल C O Konkan board Revati madam आणि त्यांच्या सर्व सहकार्याचे अभिनंदन आणि विशेष करून नागरिकला आव्हान आहे की त्यांनी ह्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग व्हावे. धन्यवाद.